बातमी आहे येवल्याहून. राज्यात उत्सवप्रेमी शहर म्हणून ओळखलं जाणारं शहर म्हणजे येवला. मकर संक्रांत हा सण येवल्यात पतंग उडवून साजरा केला जातो. संक्रांती निमित्तानं तीन दिवस शहरात पतंग उडवले जातात. पतंगोत्सवामुळे शहरातील आकाश पतंगमय झालंय. ही दृश्य आहेत येवला शहरातील. प्रत्येक घराच्या टेरेसवर पतंग उडवणाऱ्यांची लगबग. संपूर्ण दिवसभर रंगीबेरंगी पतंगांनी आकाश जणू काही सप्तरंगी झालंय. दुसरीकडे वकाट वकाटच्या गगनभेदी आवाजांनी आसमंत दुमदुमलाय. नववर्षाच्या प्रारंभी येणारा पतंगोत्सव हा येवलेकरांच्या उत्सवातील मोठा सण.
त्या ठिकाणी संक्रांत फक्त एकच दिवस असते, पण येवल्यात ते तीन दिवस साजरी केली जाते. संक्रांतीच्या आदल्या दिवशी, संक्रांतच्या दिवशी आणि संक्रांतच्या दुसऱ्या दिवशी. मी पुण्याहून दर संक्रांतीला येत असतो. माझं सासर आहे आणि मी प्रत्येक संक्रांतीच्या सणाला इथे येते आणि आम्ही संक्रांतचं फेस्टिवल खूप चांगल्या पद्धतीने सेलिब्रेट करतो.
भोगी, संक्रांत आणि करी दिनाच्या दिवशी येवलेकर मोठ्या उत्साहानं पतंगोत्सव साजरा करतात.
आता माझं वय साठ आहे. ते साठ वर्ष वयापासून मी माझ्या नियमितपणे तीन वर्ष तीन दिवस सारखं आम्ही या पद्धतीने पतंग उडत असतो आणि मजा करत असतो. सगळी फॅमिलीचं आम्ही या पद्धतीने मकर संक्रांत साजरी करत असतो.
डीजेच्या तालावर ढील दे रे वकाट वकाटच्या आरोळ्यांनी एकमेकांचा पतंग काटण्याचा आनंद येवलावासीय आज लुटतायत. मकर संक्रांतीच्या दिवशी शहराच्या आकाशात विविध रंगी पतंगांचेच थवे दिसून येत आहेत. घराघरांवर डीजे लावून गाण्यांच्या तालावर लहानांपासून तर मोठ्यापर्यंत सगळेच पतंग उडवण्याचा आनंद घेत आहेत. येवला शहरातील पतंगोत्सव बघण्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून पतंगप्रेमी तसंच विविध राजकीय पक्षाचे नेते देखील हजेरी लावतायत. प्रतिनिधी संतोष बटाव, metro news, Yeola.